पिंजर वीज कंपनीचे कनिष्ठ अभियंता दिसले का रे भाऊ? बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथील वीज कंपनीचे कनिष्ठ अभियंता हे दररोज आपल्या मुख्यालयात हजर नाहीत. ते अकोल्यावरून पिंजर येथे बेटाईम ये जा करतात. शिवाय पिंजरमध्ये जे दोन बाह्यस्त्रोत कर्मचारी कार्यरत आहेत ते सुद्धा बाहेरगावरून बेटाईम ये जा करतात. त्यामुळे पिंजर गावी वीज कंपनीचा कोणी वाली राहिला नाही. त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पिंजर येथील कनिष्ठ अभियंता आणि दोन बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्याला पिंजर येथे चोवीस तास मुक्कामी ठेवावे, कारण पिंजर आणि परिसरातील वीज पुरवठा कर्मचारी अभावी तासनतास खंडित राहत असल्याने वीज ग्राहकांची डोकेदुखी वाढली आहे. त्यामुळे कनिष्ठ अभियंता आणि बाह्यस्त्रोत कर्मचारी हे मुक्कामी राहणे अत्यंत गरजेचे आहे, अशी मागणी पिंजर येथील सर्व कार्यकर्त्यांनी केली आहे. पिंजर हे गाव तालुक्यातील मोठं गाव असून या पिंजर वीज कंपनीला एकूण अडुसष्ट खेडे गाव जोडलेले आहेत आणि स्थानिक पिंजर शहराची लोकसंख्या चाळीस हजार आहे. या ठिकाणी वीज कंपनीचे तेहतीस केव्हीचे सेंटर आहे. कनिष्ठ अभियंता म्हणून अनिल टिकार हे कार्यरत आहेत, परंतु ते असून नसल्यासारखे आहेत, कारण टिकार हे वयोवृद्ध आहेत. त्यामध्ये ते अकोल्यात राहतात आणि आपल्या मनात येईल तेव्हा ते येतात आणि घरी निघून जातात. ते बाहेरगावून आल्यानंतर त्यांची काम करण्याची मानसिकता राहत नाही. स्थानिक आणि चौसष्ट खेडेगावातील वीज ग्राहक तक्रार करण्यासाठी पिंजर येथे येतात, परंतु टिकार हे हजर नसतात. त्यामुळे लोकांना परत जावे लागते. त्याचप्रमाणे पिंजर येथे सध्या बाह्यस्त्रोत कर्मचारी म्हणून वैभव करपे, दिलीप लोखंडे हे दोन दोघे कार्यरत आहेत. वैभव करपे हे महान येथे मुक्कामी असतात, तर दिलीप लोखंडे हे बार्शीटाकळीमध्ये मुक्कामी दिलीप लोखंडे हे बार्शीटाकळीमध्ये मुक्कामी असतात. त्यामुळे पिंजर वीज कंपनीचा कोणीही वाली उरला नाही. वीज कंपनीचे कर्मचारी वारंवार कर्तव्यात कसूर करीत असल्याने गेल्या महिन्यात एका वरिष्ठ कर्मचाऱ्याला निलंबित व्हावे लागले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.